खुशी घोटेकर.
बहिणी म्हणजे फडकती ध्वजा, बहिणी म्हणजे फडकती ध्वजा, निरूपानी केले बोजा, निरूपानी केले बोजा. धन्यवाद.
किती आनंद आनंद या झोपडीत माझ्या, भूमीवरी पडावे तारण्यकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या, असे महान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या वेशात येत आहेत अनुष चौधरी.
आणि नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव असाच भेटायचा नाही रे, देव बाजाराचा भाजीपाला नाही रे, देव बाजाराचा भाजीपाला नाही रे. आपली सुखसोय दुसऱ्यांवर अवलंबून ठेवणे म्हणजे आपले मृत्यू दुसऱ्यांनी हसत बघण्याची इच्छा करणे होय.
श्री जिजामाता यांच्या वेशात येत आहेत श्रुती जांभुडे.
पुत्र व्हावा ऐसा बिंडा, त्याचे तिन्ही लोकी झेंडा, असे पुत्र शिवबा राजे.
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
प्रणाम माते. स्वराज्य स्वराज्य स्वराज्य.
महाराष्ट्रातील पहिल्या महिला पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या वेशात येत आहे तन्वी भैसारे.
एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, एक मुलगी शिकली ना तर ते पूर्ण कुटुंबाला शिकवते. म्हणून मुलींनो शिका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी यांच्या वेशात येत आहेत दीप्ती टोंगे.
नमस्कार, मी डॉक्टर आनंदीबाई जोशी. वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, माझी छाया पायी ऊन, प्रवास माझा उपराटा ग. धन्यवाद.
अनाथाच्या नाथ झालेल्या माऊली सिंधुताई सपकाळ यांच्या वेशात येत आहेत टीना आत्राम.
नम नमस्कार, मी टीना आत्राम, सिंधुताई सपकाळ आहे. आज जर कितीही दुःख तुमच्या जीवनामध्ये आलं तर त्यांच्यासोबत कसं आपण वागू शकतो ते मी सांगणार आहे आज. जर तुमच्या जीवनात कितीही दुःख आलं तर थांबा, काही करू नका.
अहिल्याताई होळकर यांच्या वेशात येत आहेत स्मित खोब्रागडे.
सुप्रभात, मी अहिल्याबाई होळकर. मी फक्त एवढंच म्हणते की जर कोणी चुकत असेल की जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी रडत असेल तर त्याला धनगराची जात दाखवा. धन्यवाद.
धन्यवाद उन्नतीताई उन्नतीताई. मराठी भाषा आहे आमुच्या महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आहे.
तर ज्ञानेश्वरांनी जी भाषा रुजवली, संत नामदेव, संत संत तुकाराम, संत एकनाथ यासारख्या संतांनी जी भाषा जगवली, शिवाजी महाराजांनी जी भाषा परकीय आक्रमणापासून वाचवली आणि कुसुमाग्रजांसारख्या साहित्यकारांनी जी भाषा वाढवली, त्या भाषेचाच गौरव दिन मराठी राजभाषा दिन आपण साजरा करीत आहोत. कविवर्य कुसुमाग्रज यांचा वाढदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. मराठी भाषीय लोक नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त संपूर्ण विश्वात पसरले आहे. जगात दहा कोटी लोकांची मातृभाषा मराठी आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्या पूर्वजांनी संस्कृतीनी संस्कृतीतून, साहित्यातून आपल्याला मराठी भाषेचा संपन्न संपन्न वारसा दिला आहे. त्याला वा त्याला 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 वाढवणे आणि टिकवणे हे आपण हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. शेवटी एवढेच म्हणेल, ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने रचली गाथा. ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने रचली गाथा. चला समृद्ध संपन्न करूया आपली मराठी भाषा, आपली मराठी भाषा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आज मी बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीमध्ये आलो आहोत. मला तितकं फार ज्ञान नाही, पण मी एकच एकच म्हणणार का शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जय भीम, जय भारत आणि जय संविधान.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. बाबांनो, आज मी तुमच्या डोक्यातून अंधश्रद्धाचे भूत काढणार आहे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
तुम्ही सगळे कोण आहात?
अरे सुश्रुत, मला ओळखलं नाही का? मी कथा. अगदी बरोबर. परिकथा, बोधकथा, ऐतिहासिक कथा हे माझेच अनेक उपप्रकार आहेत. शिवाय नाटक, मालिका, चित्रपट या सर्व ललित कलांचा मी पाया आहे. मूळ कथा दर्जेदार असल्याशिवाय कोणतीही कथा कोणतीही कोणतीही कथा उत्तम होऊ शकत नाही. एवढीच नाही तर उत्तम निवेदन तंत्राच्यामुळे मी खुलत जाते, रंगत जाते. किंबहुना उत्तम निवेदन तंत्राच्यामुळे हेच हेच माझे रहस्य.
किती सुंदर. आता ही ताई कोण बरं?
काय सुश्रुत, मी कादंबरी कथेची मोठी बहीण. अरे माझ्यात खूप पात्र असतात, अरे माझ्यात खूप पात्र असतात, त्यांचा परस्पर संबंध असतो. विविध घटना विविध घटना प्रसंगातून माझ्या कथानक हळूहळू उलगडत जातो. वाचता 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 माझ्यातील पात्र तुमच्या ओळखीचे वाटू लागतात, ओळखीचे वाटू लागतात. अनेक अनपेक्षित वळण वळण वाचकांची मी उलगडण करतो.
खरंच तुझा आवाका खूपच मोठा आहे.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. सुश्रुत, ओळखलंस का मला? अरे मी आहे कविता. आपली तर फार पूर्वीपासून चांगलीच ओळख आहे. तुमच्या पाठ्यपुस्तकातल्या सर्व कविता तुम्ही तालासुरातच म्हणता.
खरंच मला ही कविता खूपच आवडतात.
छान हा सुश्रुत. मी छोटीशी पण मा मी छोटीशी आहे पण माझं वर्णन आटोपशीर मोजक्या शब्दात करणं हे माझं वैशिष्ट्य आहे. रूपक, अनुप्रास, यमक अशा शब्दालंकारांनी माझं रूप बाह्य रूप सजतं आणि कवी मला अंतरंग सजवून करतात.
ले मला ओळखलं का नाही रे?
नाही, तू कोण आहेस?
अरे माझ्याकडे बघ, मग तुला कळेल.
ओ नाटक दादा.
पात्र रचना, चुरचुरीत संवादी आणि नाटकमय सगळे मलाच म्हणतात. यामुळे मी मराठी माणसांच्या मनात असतो. तुला माहीत आहे का, माझे सादरीकरण रंगमंचावर होणार आहे.
ए सुश्रुत, इकडे बघ.
कोण बोलवतंय मला?
अरे मी मी चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीला लेखकावर प्रभाव पाडतो आणि त्यांच्या आयुष्याच्या गाथा लिहिण्यासाठी लेखकाला लेख लेखकाला प्रेरणा देतो आणि त्यातून माझा जन्म होतो.
खरंच मॅडम म्हणतात की थोरांचे क थोरांचे चरित्र सामान्यांना नेहमी प्रेरणा देतात.
अगदी बरोबर, कारण मी असतोच मुळी संघर्षमय, कृतज्ञवान आणि संधीचे स सुवर्ण संधी स्था सुवर्ण संधी स्थाप कर करणारा. म्हणूनच सामान्य लोकांनी मन मत माझ्या मन मत माझ्या सहपाठात बदलतात.
अरे मी आत्मचरित्र ओळखलं नाही का मला? चरित्र कुटुंबातील एक चरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील लेखकाचे वर्णन. त्यात मी म्हणजे व्यक्ती स्वतःच्या आय स्वतःच्या प्रवासात तटस्थपणे तटस्थपणे वर्णन तटस्थपणे वर्णन करते. माझ्या आयुष्यातल्या विविध टप्प्यांचे, वळणांचे, भल्याबुऱ्या अनुभवांचे कथन मी तटस्थपणे करते. त्यात मी साकारली जाते.
सर्व ताई दादांनी मला खूप छान माहिती दिली. आता तो सर्वात शेवट कोण उभा आहे? तो बोलणार नाही का?
का नाही बोलणार? अरे मीच तर तुला घरी बसून दूर दूरच्या गावी देशी पोहोचवणार ना. माझं ते कार्यच आहे. एखाद्या ठिकाणी प्रवास करून आल्यानंतर प्रवासांची प्रेक्षणीय प्रेक्षणीय ठिकाण, रोचक मुद्देसूद आणि जशीच्या तशी माहिती मी स वाचकांपर्यंत पोहोचवते. ही माहिती रटाळ आणि कंटाळवाणी होऊ न होऊ देता.
साहित्याचे रंग विविध हे भुलवित साऱ्या रसिक जना, इंद्रधनु ते सप्तरंगी जसे सुशोभित करते गगना. धन्य आमची माय मराठी, धन्य साहित्य संपदा, वाचू आनंदे लिहू नेमाने, साहित्य न्याऊ सदा, साहित्य न्याऊ सदा.
रांगणाऱ्या तान्हुल्यापरी,
गोंडस निरागस मराठी,
तडपणाऱ्या दिनकरापरी,
प्रखर अन तेजस मराठी, हडस अन लोभस मराठी,
ऊब देई आईच्या परी, ओळखावी विश्वभर ही
गोजरी लासालस मराठी.
मराठी भाषा एकोणीसशे साठ पासून राज्यभाषा झाली.
तेव्हापासून सर्व व्यवहार मराठी भाषेतून चालू लागले.
आपल्या पूर्वजांनी मराठी भाषेचा संपन्न वारसा आपल्याला दिला आहे, त्याचे आपण जतन केले पाहिजे.
यासाठी आपण दैनंदिन जीवनात तसेच आजच्या इंटरनेट युगात समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर मराठी भाषेचा उपयोग करू.
मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून संपूर्ण जगात मराठी भाषेचा झेंडा रोवून मराठी भाषेला अजरामर बनवूया. एवढे बोलून आम्ही आमच्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
चल पटकन उठ, सकाळ झाली आहे. तुला शाळेला जायला खूप उशीर झाला आहे.
हो ग आई, उठत आहे. आई, आज मराठी राज्यभाषा दिवस आहे का?
हो ग, आज मराठी राज्यभाषा दिवस आहे, आपली महाराष्ट्राची भाषा.
आई, मग माझ्या शाळेत खूप मोठा कार्यक्रम होईल.
हो ग.
चल मग मी निघते. अगं रेश्मा थांब.
अगं तुला माहीत आहे का, आज मराठी राज्य दिवस आहे, आपल्या महाराष्ट्राची भाषा.
हो ग, माहीत आहे. आपल्या शाळेत खूप मोठा कार्यक्रम.
हो, चल चल, प्रार्थना सभेत जायला उशीर होत आहे.
सुप्रभात बाळांनो. आज तुम्हाला माहीत असेल की आपल्या शाळेत मराठी राज्यभाषा दिवसचा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाच्या वेळी मी तुम्हाला एक स्वाध्याय देत आहे की तुम्ही तुमच्या पालकांना विचारा की आपण मराठी राज्यभाषा दिवस का साजरा करतो. शाळेची सुट्टी झाल्यानंतर.
अगं तू आली, तुला माहीत आहे का आज तुझी ताई आलेली आहे.
हो, तर ती कुठे आहे?
ती तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला गेली आहे. थांब बघ, लगेच येईल ती.
आई, आज माझ्या शाळेत एक स्वाध्याय दिला आहे की तुम्ही तुमच्या पालकांना विचारा की तुम्ही मराठी दिवस का साजरा करतो.
मी तुला सांगू का की आपण मराठी राज्यभाषा दिवस का साजरा करतो?
ताई तू आली, मला सांग ना मराठी दिवस का साजरा करतो?
पण आज मी तुलाच नाही, मी या सगळ्यांना सांगेल की आपण मराठी राज्यभाषा दिवस का साजरा करतो. मराठी राज्यभाषा दिन हे दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राज्यभाषा दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे श्रेष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अधिक परिश्रम घेतले गेले आहे. आपल्या मातृभाषेला गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांच्या जन्मदिवसाला मराठी राज्यभाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक एकवीस जानेवारी दोन ह दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला. आता रेश्मी, आता तर तुला माहीत झाले असेल की आपण मराठी राज्यभाषा दिन का साजरा करतो? हो.
तुम्हाला माहीत झाले असेल की मराठी राज्यभाषा दिवस का का साजरा करतो?
माझा आत्मा माझा, सार माझा मराठी, शान माझा, मान माझा, अभिमान माझा मराठी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझी मराठी, ज्ञान माझी मराठी, गान माझी मरा मराठी, अभिमान माझी मराठी, अभिमान माझी मराठी, स्वाभ स्वाभिमान माझा मराठा, स्वाभिमान माझा मराठा. माझ माझ्या मराठीची गोड मधुर वाणी, माझ्या मराठीची गोड मधुर वाणी, मराठी भाषा, मराठी भाषा माझी महाराष्ट्राची मा राणी, मराठी भाषा माझ्या महाराष्ट्राची राणी. लाभलेला आम्हास भाग्य, लाभलेला आम्हास भाग्य बोलतोय मराठी, लाभलेला आम्हास भाग्य बोलतोय मराठी. झाले खरेच धन्य, झाली खरीच धन्य, ऐकतोय मराठी, ऐकतोय मराठी. आणि ज्ञानदेवानी रुचिली ती मराठी भाषा, ज्ञानदेवानी रुचिली ती मराठीची भाषा, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी. संतांनी वाढवला, संतांनी वाढवला तो वाण मराठी, तो वाण मराठी. आमच्या मायबोली, आम आमची मायबोली, आमची मायबोली, आमचा अभिमान मराठी, आमचा अभिमान मराठी. धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, हा पोलादी मन गडे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला निरनिराळा गाव, घामान भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.